निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो ताई, सुनीता ताई का?
हो बोला.
हां, मला ना ताई अनुभव शेअर करायचा आहे.
हा, कुठून बोलताय ताई?
मी ताई कल्याणवरूनच बोलते.
अरे बापरे, बोला बोला.
हां, म्हणजे माझ्या
नाव सांगायचं असेल तर सांगा.
हां, नाही, नाव नाही सांगत आहे मी.
हा.
पण मी का काय सांगते की मी पूर्वी दहा वर्षापूर्वीचं सांगते. आधी माझी स्वामी सेवेत म्हणजे स्वामींचं असं म्हणजे फोटो बघून कोणते देव आहेत हे पण नव्हतं माहिती मला.
अच्छा. हा हा.
नं हां, नंतर मी कामाला जायला लागले आणि माझ्या दारासमोर तुळस होती, त्याच्यावर ते फोटो बघितला, तिथेच मी कामावर जायला लागले ना, तिथे पण स्वामींचा मी फोटो बघितला.
हा हा हा.
तेव्हापासून मला खूप आतमधनं एकदम त्यांच्याबद्दल एकदम हे वाटायला लागलं.
हा.
पण मला मला असा अनुभव आला कारण मी कुठेतरी अशी गेलेली होती आणि खूप तिथे अशी दरीसारखं होतं आणि मी खूप घा हां आणि घाबरले आणि तिथे एक आजी आजोबा होते.
अच्छा. हा. हम्म.
तर मी बोलली मला ना खूप भीती वाटते. तर त्या आजी त्या बाबांना काय बोलल्या, जा हिला सोडून ये, खूप घाबरते.
हा.
तर ते मला ना दारापर्यंत सोडायला आले.
हा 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 हा. अच्छा. हा हा.
आ हां आणि नंतर मी त्यांना पैसे द्यायला लागली. म्हणले बाबा हे प हां, मी आले मला सोडायला ना, तर मी त्यांना पैसे द्यायला लागले, बाबा हे पैसे घ्या.
पैसे? अच्छा अच्छा. हा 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 हा.
तर ते बोलले नाही मला पैसे नाही, मला साबुदाण्याची खिचडी दे.
अरे बापरे! हा.
हां, तर मी बोलली बाबा आता कसं काय होणार ना साबुदाण्याची खिचडी, लगेच नाही होणार ना. तर माझी मुलगी माझी मुलगी होती, ती बोलली आई होईल.
बरोबर.
तर म्हणलं कसं काय नाही होणार. तर मी त्यांना मग नंतर त्यांना मी पैसे द्यायला गेले, पन्नास रुपये द्यायला गेले.
हा.
तर ते मला नाही बोलले, मला फक्त दहाच रुपये दे.
अच्छा. हा. अगं बाई! हा हा.
आणि जे आत्ता ताई मी राहते ना ज्या घरामध्ये, तेव्हा मी इथं राहत नव्हते, मी चाळीच्या घरामध्ये राहत होते.
हा हा. अच्छा. हा हा.
तर ते जिथे आता मी राहते ना तिथलं मला त्यांनी दाखवलं. क मला बोलले बेटा तुझं घर खूप सुंदर आहे. तर म्हटले बाबा हां, तर तेव्हा मी चाळीमध्ये राहत होते.
हो. हा. अच्छा अच्छा अच्छा. हा हा हा.
हां, आणि आमचं म्हणजे घ घर असं तोडलं होतं ना याच्यामध्ये, तर हा रोडच्या कामामध्ये.
बरं बरं. हा, तर रोडच्या कामामध्ये वगैरे. हा.
तर तिथे हे घर मला मिळावं म्हणजे ते मला त्याने दाखवलं असं बरोबर तसं ते तसंच सेम घर मिळालं ताई मला.
हा. हो.
हां, ते म्हणजे ते पायऱ्या वगैरे.
मग ते बाबा कुठे आहेत आता माहित आहे?
हां,
ते बाबा कुठे आहेत काय माहित आहे तुम्हाला?
हो, मी आता राहते ना इथे.
अच्छा अच्छा. हा हा हा.
हां, तेच घर मला मिळालं. म्हणजे मला ते त्यांनी स्वप्नामध्ये.
नाही नाही, ते बाबा कुठे आहेत आता? ते बाबा कुठे आहेत?
हा
ते बाबा कुठे आहेत?
नाही, ते गे ते गेले, निघून गेले मग नंतर. नंतर ते दिसलेच नाही मला.
हो का?
हां, तेवढं बोलले आणि मी त्यांच्या हातामध्ये पैसे दिले आणि ते दहा माझ्याकडे आणि एवढं बोलले आणि ती लगेच निघून गेले, मला कळलंच नाही.
हा. अरे बापरे! हा हा.
हां, आणि दुसऱ्यांदा पण काय नंतर मी काय केलं ते मी मला काय माहीतच नाही स्वामींचं वगैरे काहीच नाही माहिती.
हा हा हा.
नंतर ते मी असंच स्वप्न असं का पडलं, असं का का पडलं, नंतर मी काय केलेलं की अशी इथं मठ आहे तिथे आपले असे जायचे.
हा.
नंतर माझे सासू वगैरे आजारी वगैरे पडले, मग मी ते पड परत सोडलं जाणं.
हा हा. हा हा.
आणि नंतर मी परत ते सुरुवात केली करायला. मी फोटो आणला घरी सगळं, म्हणजे मग वाचायला सुरुवात केली.
हा हा.
म्हणजे पारायण वगैरे मी केली. आम्ही इथं आपलं बिर्ला गेटच्या इथं मठ आहे ना, तिथं जायची महिन्यातनं, हां, पंधरा दिवसातनं आम्ही दोघंजणं जायचो.
हो, छान मठ आहे तो. हा. मग जवळ आहे तुम्हाला तो मठ?
हो हो.
अरे वा.
हां, तर मग तिथं मी वगैरे जायची.
हा.
नंतर ताई माझा मुलगा गेला ना, तेव्हा मी परत सेवा बंद केली.
काय? कसं काय?
हां. तेवीस वर्षाचा मुलगा होता माझा.
आई गं. कधी गेला?
वीस साली, वीस साली, वीस साली.
कोविडमध्ये?
लो नाही नाही, त्याच्या डोक्याला मार लागलं होतं ना तेव्हा गेला.
हा. कसं काय मार लागला त्याला?
त्याचं लागलेलं पण त्यांनी ना काही सांगितलंच नव्हतं, कारण सगळे घरी होते, लॉकडाऊनमध्ये सगळे घरी होते ना.
आई ग. हो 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 हो.
मग त्याने काही सांगितलंच नव्हतं, त्याच्यामध्ये तो गेला.
आई ग.
मग मी तीन महिने ताई सेवा काहीच नाही वाचलं नाही, काय नाही, काहीच नाही, पूजा केली मी तीन महिने.
अरे.
मी पूजा बिजा काहीच नव्हती करत.
सेप्टिक झालं का त्याचं ते डोक्यात?
हा,
सेप्टिक झालं का ते, पिकलं का?
नाही नाही, गाठी झाल्या, गाठी झालं होतं डोक्यामध्ये त्याच्या.
अरे अरे अरे, रक्ताच्या गाठी झाल्या.
हां हां, रक्ताच्या. तर त्याच्यामध्ये ते त्याचं म्हणजे पूर्ण हेच गेलं, आठ दिवसातच गेला तो.
बापरे.
नंतर मी तीन महिने पूजा वगैरे काहीच केली नाही, सगळं सोडलं तीन महिने. नंतर ताई मी खूप आजारी पडली.
बरोबर आहे ना. अरे अरे.
अक्षरशः मला रक्ताची उलटी वगैरे म्हणजे झाली, पण मला त्या रिपोर्टमध्ये काहीच नव्हतं निघालं.
आई ग.
पण हां, नंतर मी बोलली माझी त्याला दोन मुलं आहेत ताई.
त्याला?
हां, दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी आहे.
तुम्हाला किती मुलं?
एक मुलगा एक मुलगी. एकच मुलगा होता.
अच्छा. आई ग.
त्याच्यानंतर मी बोलली आता मी
हे बघा स्वामींची जी इच्छा ना ताई,
हां
स्वामींची जी इच्छा होती त्याचं काहीतरी पुढे अजून काहीतरी त्याला खडतर याच्यातनं जावं लागणार असेल, त्याच्यापेक्षा त्याचा मार्ग स्वामींनी काहीतरी मोकळा केला.
हां हां, मग त्यानंतर मी काय केलं, माझा मुलगा मला सांगायचा तुला मी मोबाईलमध्ये लाग, मला काही समजत नाही ताई मोबाईलचं जास्त काही.
आलं का? हा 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 हा.
तेव्हा तो बोलायचा, तर मी बोलली की मला ना काही समजत नाही. मग माझ्या माझ्या मी काय केलं, तो मुलगा गेल्यापासून मी झोपायची नाही रात्र रात्रभर. मग टी व्ही लावून ठेव टी व्ही लावून ठेवायची.
अच्छा, बरोबर आहे ना.
मग माझा नवरा मी झोपल्यानंतर बंद करायचं.
आणि मुलगी?
आणि ते पण वारले. ते पण म्हणजे ते पण जायच्या आधी काय झालं, आमच्याकडे नेटवाला याचा पोरगा, त्याला बोलले हिला हिला ना देवाचा लावून दे मोबाईलमध्ये, म्हणजे चॅनल ते व्हॉट्सअप वगैरे काही मला माहीत नव्हतं, पण त्यांना पण माहिती काही एकटी राहणार आहे म्हणून काय माहीत नाही.
ते पण? हां. हां, हां. हो, हो, हो. बरोबर.
मग त्यांनी ते लावलं ना, तसं मी तुमचं एक एक करून तुमचं बघायला लागले.
हां. हां, हां, हां.
हे सगळे ऐकते मी रोज तुमचे अनुभव रोजचे ऐकते.
नाही गं. हो, त्याच्यातनं थोडंसं काहीतरी मनाला आ
ताई त्याच्यातनं मी मग काय केली, तुम्हाला एकदा फोन पण केलेला मी, पण तेव्हा मी याच्यामध्ये जॉईन नव्हती झालेली.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर मी आता जॉईन पण झालेली आणि आता मी दादांच्याकडे पण मठामध्ये पण तिकडे जाऊन आले माझ्या मुलीला घेऊन.
कुठे प्रदीप दादांकडे का?
हा हा त्यांचा वाढदिवस होता ना, ते दोन दिवस दोन तीन दिवस आधी गेले होते.
हो, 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 हो. डिसेंबरमध्ये. हां, हां.
हां, तेव्हा दोन आम्हाला माहीत पण नव्हतं काय, आम्ही शोधत शोधत गेलो. माझी इच्छा खूप होती तिथे जावं म्हणून.
हां, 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 हां.
मग तिथं जाऊन जाऊन पण आली. आणि आता मी माझ्या मनानेच घरात सेवा करते. तीन अध्याय रोजचे वाचते स्वामी चरित्राचे, गुरुचरित्र सप्तशृंगीचे रोजचं एक एक वाचते, अकरा माळी जप करते आणि निसर्ग तारक मंत्र म्हणते अकरा वेळा.
हां, हां. हां, हां. हं. हां, हां. हां, हां, हां. नाही, सेवा चालू ठेवा. आणि मुलगी काय करते मग आता?
हो. मुलगीचं लग्न झालंय, नोकरी करते ती.
अच्छा, अच्छा. काय शिकली ती?
ती पंधरावी झाली.
ताई, आप जैसे ठेविले अनंत तैसेची राहावे.
हा
जे आपल्याला ठेवलंय ना देवाने, आता जे आहे ना त्याच्यात आपण समाधान मानून चालायचं.
हा
तर आता दुःख करून तर काही होणार नाही ताई.
हा ते आणि काय असं पण ना स्वामी माझ्या पाठीशी कसं आहे सांगू का, मी रस्ता क्रॉस करायला गेले, मी कामाला जाते, घरकाम करते ताई, कामाला जाते ना रस्त्यामध्ये सांग मी बोलते स्वामी मला ना भीती वाटते रस्ता क्रॉस करायला, कसं माझ्या ना बाजूला कोणीतरी येऊन उभं राहतो.
हां, हां, हां. आई गं. हो ना मग.
हो हा कोणीतरी येऊन उभं राहतो, नाहीतर गाडीवाला असला ना तर गाडी थांबून ते जा सांगतात, म्हणजे इथपर्यंत.
हां, हां, हां.
आणि मी बोलली नाही ना आज स्वामी मला आज तुम्ही तुमचा फोटो दिसला ना काही कुठं ना कुठं तरी बाईकवर गाडीवर कुठं तरी फोटो दिसतोच.
हां. बरोबर.
आणि आता मी एकटे मी खूप घाबरते घरामध्ये.
हां, हां, हां.
आता काय माझे मिस्टर पण गेले, दोन वर्ष होतील आता, दोन वर्ष होतील पुढच्या महिन्यामध्ये.
काही नाही, काळजी नका करू. तुम्ही आहे तशी सेवा चालू ठेवा ताई. हां.
हा चा चालूच हो चालेल.
हां, मी शेअर करते ताई. हां, श्री स्वामी समर्थ.
हो, आणि तुमचा आवाज खूप चांगला आहे, खूप म्हणजे खूप ऐकायला एकदम बरं वाटतं.
<laughs>
रात्री जातं तेच लावूनच झोपते, ते ऐकता ऐकताच झोपते, तर मला कशी झोप येते मला कळतच नाही.
हां. सेवा चालू ठेवा ताई.
खूप हो चालेल चालेल.
हां ती. श्री स्वामी समर्थ.
हो हो. ठीक आहे.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.